sharad pawar आणि अजित पवार यांच्यामधला संघर्ष आपण गेल्या वर्षभरापासून पाहतोय. ज्यावेळेसपासून राष्ट्रवादी वेगळ्या झाल्या, दोन राष्ट्रवादी तयार झाल्या, sharad pawar आणि अजित पवारांची मुख्य जी राष्ट्रवादीचं चिन्ह होतं, मुख्य जी राष्ट्रवादी होती म्हणायला हरकत नाही, ती राष्ट्रवादी अजित पवार गट घेऊन गेला आणि ती राष्ट्रवादी ही मुख्य राष्ट्रवादी झाली. शरद पवारांना झुंज द्यावी लागली, शरद पवारांना लढावं लागलं आणि तवा कुठे त्यांना एक सेपरेट पक्षाचा दर्जा दिला गेला आणि सेपरेट पक्षाचा दर्जा देऊन त्यांच्या हाती तुतारी देण्यात आली. तुतारी आणि अजित पवारांकडे असलेलं घड्याळ यामध्ये आता जुंपलेली दिसतीये. नेमकी जुंपली का आहे? sharad pawar आणि अजित पवारांमधला संघर्ष का पेटलेला आहे? संघर्ष हा का वाढलेला आहे? हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये संपूर्ण समजावून घ्यायचं आहे. नमस्कार, मी रणजित आणि Mudda hakkacha या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी बनवत राहत असतो. मंडळी, सध्या आपल्याला माहिती आहे नगर परिषदेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. त्याचा निकाल आता लवकरच येईल आणि त्या निकालाहून समजेल एक प्रकारे की कशा प्रकारचं वातावरण सध्या महाराष्ट्रामध्ये एक प्रकारे आहे. पण आता या सगळ्या रणधुमाळीमध्ये महापालिकेच्या निवडणुकीच्या तारखा सुद्धा ह्या जाहीर झालेल्या आहेत. कोर्टानं कालच काढलेल्या आदेशानुसार सर्व तारखा ह्या आता जाहीर करण्यात आलेल्या आहेत आणि एक प्रकारे कुठलीही बाधा आता निवडणुकीमध्ये राहिलेली नाही. फक्त एवढंच झालंय की ज्या वेळेस होणार होत्या त्यावेळेस मात्र त्या झाल्या नाहीत. झेडपीच्या निवडणुका असो किंवा महापालिकेच्या असो किंवा नगर परिषदेच्या असो, एकाच ह्याच्यात होणार होत्या, मात्र ते लांबणीवर पडल्या होत्या. आता या सगळ्या गोष्टी झाल्या, कोर्टानं तारखा दिल्या आणि या सगळ्यामुळे आता अजित पवारांना गरज पडतीये ती म्हणजे शरद पवारांची. अजित पवारांना पुणे महापालिकेसाठी शरद पवारांकडे युती करण्यासाठी जावं लागलं, पण तिथले प्रशांत जगताप यांनी या आघाडीला किंवा या सगळ्या गोष्टीला तीव्र विरोध केल्याचं समजत आहे आणि शरद पवारांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आपली कुठेही अशी आघाडी होणार नाही. जी जुनी राष्ट्रवादी आहे म्हणजे जी अजित पवारांची राष्ट्रवादी आहे आणि आपली राष्ट्रवादी ही वेगळी आहे, त्याच्यामुळे आता त्यांच्यासोबत कुठलीही आम्हाला आघाडी करायची नाही असं स्पष्ट मत शरद पवारांचं सुद्धा आहे अशी माहिती आहे. आणि कुठेतरी पुणे महापालिकेसाठी आपल्याला माहिती आहे की कशा प्रकारे तिथं एक प्रकारे जागा लढल्या जातात किंवा एकतर्फी राष्ट्रवादीची सत्ता होती तिथं किंवा आहे. आणि आपण पाहिलं होतं की अजित पवार पुण्यामध्ये पालकमंत्री आहेत, अजित पवारांचा दबदबा आहे, मात्र शरद पवारांना तरीही त्यांच्यासोबत जायचं नाही आहे असं शरद पवारांचं म्हणणं आहे. आता याच कारणामुळे जुंपली असं म्हणता येईल किंवा याच कारणामुळे sharad pawar आणि अजित पवारांमध्ये संघर्ष वाढला असं म्हणता येईल.
मात्र प्रशांत जगताप यांचा एवढा का तिथे विरोध आहे? प्रशांत जगतापांचं म्हणणं आहे की जर आपली ती राष्ट्रवादी आणि ही राष्ट्रवादी एकत्रित झाली तर लोकांचा विश्वास आपल्यावरला उडणार आहे आणि कुठेतरी ज्या लोकांनी आपल्यावर विश्वास टाकला होता की अजित पवार दूर गेलेले आहेत, अजित पवार आपल्यापासून लांब आहेत आणि अजित पवारांना आपण कुठेही पाठवलेलं नाही, ते आपला पक्ष घेऊन गेले, आपलं अस्तित्व संपवायला निघालेल्या त्या माणसाला आपण का साथ द्यावी, अशा प्रकारचं तिथल्या प्रशांत जगतापांचं म्हणणं आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टीला तीव्र विरोध प्रशांत जगतापांकडून आहे. खरं तर या प्रशांत जगतापांनी जी गोष्ट बोललेली आहे ती गोष्ट एक प्रकारे खरीच म्हणावी लागेल, कारण त्यांची जर युती झाली आणि पुन्हा ते जर एकत्र आले, त्यांनी जर पुन्हा आघाडी बनवली तर नक्कीच लोकांचा जो विश्वास आहे तो उडणार आहे. कुठेतरी लोकांनी जो विश्वास टाकला होता शरद पवारांवर असो किंवा अजित पवारांवर असो की आता दोन्ही वेगवेगळे झालेले आहेत आणि अजित पवारांना कुठेतरी एक साथ आपण दिली पाहिजे आणि शरद पवारांना सुद्धा साथ दिली पाहिजे, अशा काही लोकांमध्ये दोन गट विभाजली गेली होती. मात्र या सगळ्या गोष्टीवर जर आपण पाहिलं तर शरद पवारांचं म्हणणं आहे की माझ्या राष्ट्रवादीला मी जो एक विचार स्थापन केला होता त्या विचाराला तोडण्याचा प्रयत्न माझेच पुतणे असलेले श्री अजित पवार यांनी केला आणि म्हणून अजित पवारांसोबत मी कधीही जाणार नाही असं शरद पवारांचं म्हणणं आहे. आणि ते म्हणणं बाहेर ते प्रशांत जगताप यांनी जे काही पत्र लिहिले त्याच्यामधून समोर आलेलं आहे, त्याच्यामधून ती माहिती समोर आलेली आहे. म्हणून आता इथून पुढे बघणं महत्वाचं आहे की अजित पवारांना फक्त पुण्यामध्येच गरज पडते का, महाराष्ट्रामध्ये अजून कोणकोणत्या ठिकाणी महापालिकेसाठी अजित पवारांना शरद पवारांकडे जावं लागतं का, sharad pawar ajit पवारांकडे नंतर जातील हे सांगता येत नाही. कारण राजकारणाचा कोणीही अंदाज लावू शकत नाही, कोण कधी कुठे काय जाईल काय करेल याचा अंदाज मात्र राजकारणामध्ये कधीही नसतो. आणि या सगळ्या गोष्टीमुळे आता बघणं महत्वाचं आहे की अजित पवार आणि शरद पवारांचा संघर्ष नेमका कुठपर्यंत चालतो आणि कधीपर्यंत याचा निभाव लागतो. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.